Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्यापासून बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम टेस्टी बनते आणि कोणीही म्हणणार नाही की ही बर्फी घरी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत. आता आंब्यावरचा जो देठाकडचा भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आंब्याचा आतला गर काढून घ्यायचा आहे. इथं मी मोठ्या आकारामध्ये दोन आंबे घेतलेले आहेत. वजनी सांगायचं म्हणले तर हे अर्धा किलो आंबे आहेत. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही आंबे कट करायचे आहेत किंवा तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही आंबे कट करून घ्यायचे आहेत. पण जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आंबे कट केले तर यातला सगळा गाभा निघतो, थोडाही आंबा इथं आपला वाया जात नाही. इथं मी हा आंबा कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता थोडाही आंब्याचा गाभा यामध्ये राहिलेला नाही. आता अशाच पद्धतीने मी इथं सगळे आंबे कट करून घेणार आहे. हे आंबे आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. आपण जसा रस तयार करतो ना अगदी तसंच करायचं आहे, फक्त यामध्ये पाणी किंवा दूध ओतायचं नाही. आपण जो आंब्याचा गर तयार करून घेतला होता तो एक वाटी भरलेला आहे. तसेच अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपण बर्फी बनवायला घेऊया. यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप ओतून घ्यायचा आहे. तूप वितळले की यामध्ये आपण आंब्याचा गर टाकून घ्यायचा आहे. तुपामुळे आंब्याचे मिश्रण या कढईला चिकटत नाही आणि बर्फी एकदम स्वादिष्ट बनते. आता हा आंब्याचा गर आहे तो या तुपामध्ये मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. आंब्याचा गर या तुपामध्ये मिक्स झाला की आपण यामध्ये मिल्क पावडर ओतून घ्यायची आहे. मिल्क पावडर ओतून घेतली की याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर यामध्ये गाठी तयार होतात. यामध्ये एकही गाठ राहणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालं की आपण यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. आपण जेवढा आंब्याचा गर घेतलेला होता तेवढीच इथं आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथं साखर थोडीशी जास्त घातली तरीही चालेल. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे.
साखर विरघळल्यानंतर आणखीन एक दोन मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण जे सुकं खोबरं किसून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये सुकं खोबरं टाकून घेऊया. खोबरं घातल्यामुळे ना बर्फी चिकट होत नाही आणि खायलाही एकदम मस्त लागते. खोबरं घातल्यानंतरही याला दोन तीन मिनिट सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्याला आंब्याचा सीझन चालू आहे आणि आपण आंबे आणले की एकतर चिरून खातो किंवा त्याचा रस तयार करून खातो, पण तुम्ही एकदा बर्फी करून बघा, एकदम टेस्टी लागते आणि करायलाही एकदम सोपे आहे. आंब्याचे मिश्रण शिजत आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट सहज लागतात. याचा घट्टसर असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता मिश्रण शिजत आलेलं आहे. आता याला आपण फक्त एक ते दोन मिनिट आणखीन शिजवून घेऊया. मिश्रण शिजलेलं आहे. आता याला आपण एका ट्रेमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथं मी प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फी खाली चिकटणार नाही. आता हे मिश्रण आपण या डब्यामध्ये ओतून घेऊया. मी हे मिश्रण या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्ही इथं याच्यावरती काजू बदाम किंवा पिस्त्याचे तुकडे जरी टाकून घेतले तरीही चालेल. आता याला फ्रीजमध्ये आपण एक ते दोन तास सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. दोन तासानंतर आपण बघूया आपली बर्फी बनलेली आहे की नाही ते. बर्फी कट करण्यासाठी आपण याला एका ताटामध्ये ठेवून घेऊया आणि याच्यावरचा जो बटर पेपर आहे तो काढून घेऊया. आपण तूप लावलं होतं त्यामुळं बटर पेपर हा सहज निघतो. आता आपण बर्फी कट करून घेऊया. इथं तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बर्फी कट करून घेऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता मी बर्फी कट करून घेतलेली आहे. एकदम परफेक्ट बनलेली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आणि खायलाही एकदम टेस्टी लागत आहे.
अतिशय सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही घरी नक्की बनवा. आणि आंबा बर्फी बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या स्वीट, टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत.